हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना माझ्या पितळाच्या भांड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. माझ्याकडे कोणती कोणती पितळाची भांडी आहेत, तांब्याची भांडी आहेत आणि ते मी क्लीन कशी ठेवते वारंवार आणि त्याचा मी दररोजच्या स्वयंपाकामध्ये वापर करत असते. जे काही स्वयंपाकामध्ये भांडी वापरतात त्याच्या स्वयंपाकामध्ये डब्बे वगैरे आणि ते नेहमी स्वच्छ कशी ठेवायची आणि क्लीन कशी व्यवस्थित ठेवायची आणि खराब नाही का होऊ नये म्हणून काही त्या व्हिडिओमध्ये मी ट्रिक देते, तर ते तुम्ही फॉलो करा, शंभर टक्के तुम्हाला उपयोगी पडतील. आणि खूप सारे भांडे खराब होतात म्हणून काही लोक ना असे हे भांडे वापरत नाहीत, ठेवून देतात. पण तुम्हाला हा व्हिडिओ बघून समजेल की हे भांडे वापरायचे का नाही वापरायचे. तर स्वयंपाकात हे भांडे खूप उपयुक्त आहेत, त्याच्यामध्ये भाजी वगैरे केली तर खूप छान असतं. बघा पहिले लोक ना यामध्ये सगळी म्हणजे नाही का भाज्या वगैरे करायची, पाण्याच्या तपेलंसुद्धा पितळाचंच असायचं. आता सगळं असं मागचीच म्हणजे नाही का सगळं निघ पुढे यायला लागले. तर मला खूप आवडतात अशी भांडी आणि आपल्या घरात ना खूप सारं सोन्यासारखं दिसतं. बघा तुम्ही ना माझं रॅक पाहाल, मी छान असं आता ते क्लीन करायला काढलेत आणि छान ह्याला कसं आहे न घासन न काही असता हे एवढे सुंदर अशी भांडी निघतात. बघा मी असे सगळे भांडे घासले, घासल्यानंतर पितळाचे तांब्याचे जेवढे भांडे आहेत ते मी सेपरेटच घासत असते, फक्त आणि फक्त त्याला पितांबरीच वापरत असते. कोरडं कोरड्या हातावरती पितांबरी घ्यायची आणि छान असं सगळ्या भांड्यांना चोळायची, एकदम क्लीन अशी भांडे निघतात, अजिबात वेळ लागत नाही. दोन ते तीन मिनिटात असं एक भांडं होतं, इतकं छान असं सगळे पितळाचे चांदीचे छोट्या छोट्या पंत्या ग्लास सगळं मी दैनंदिन जीवनामध्ये वापरत असते दररोजचे दररोज. आणि पितळाची भांडी घासल्यानंतर ना छान असं एक अर्धा तास नितळून द्यायची आणि नितळल्यानंतर एकदम छान असं कोरड्या कापडने पुसायचं. त्याच्यावरती जे डाग असतात ते खूप छान असं निघतात, अजिबात काळी पडत नाहीत बघा. पण एक अर्धा तास नितळून द्यायची आणि छान कोरड्या कापडाने पुसून घ्यायची. एक महिनाभर ह्या भांड्यांना काहीच होत नाही. स्टीलचं भांडं बघा आपण असं चोळतो की लगेच असं टिपका आल्यासारखं, हे भांडे घासून छान असे पुसून घ्यायची, खूप छान दिसतात. आणि ना असे भांडे बघा तुम्ही रॅकवरती लावून खूप सुंदर असा आपला किचन दिसतो आणि खूप छान वाटतं. घरात आल्यानंतर एकदम असं सोन्यासारखं पिवळं पिवळं आपलं किचन दिसतं, खूप छान वाटतं. आणि मला ना हे भांडे खूप आवडतात. मी भाजी भाकरी आणखीन आता या व्हिडिओमध्ये ना मी माझं खूप मोठं असं ना ह्याचं भाकरीचं म्हणजे पराळ म्हणतात त्याला आमच्याकडं, म्हणजे ताटली खूप मोठी अशी ताटली आहे ती त्या ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलीच नाही, कारण मी सकाळीच घासलेली त्यामुळं माझ्या लक्षात नाही बघा ह्या व्हिडिओ. ह्या व्हिडिओमध्ये सगळे माझे पातेले डब्बे पा छोटे मोठे समई आणखीन ग्लास तांबे ताटल्या प्लेटी सगळं सगळं आहे माझ्याकडं. आणि हे ना मी स्वतः सगळं घेतलं आहे आणि छान असं घरामध्ये ऑर्गनाईज केलं आहे, खूप छान वाटतं मला. मी असा यामध्ये आता अजून मला खूप ॲड करायचं आहे, बादली खलबत्ता वगैरे घ्यायचं आहे. मी हळूहळू घेत असते, असं नाही की मी एकदाच ह्या सगळ्या वस्तू आणल्यात. हळूहळू मी पेल्यासहित म्हणजे वस्तू आणल्या, जे मला म्हणजे नाही का आणायचे ते मी हळूहळू आणत असते. पण खूप छान वाटतं, खूप सुंदर असा आपला किचन दिसतो. तर कढईत भाजी केल्यानंतर पण खूप छान असते आणि अशा भांड्यांमध्ये ना पितळाच्या भाज्या वगैरे केल्या ना खूप आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. आपल्याला ना कुठल्याच प्रकारचा आजार होत नाही बघा. असं लोखंड पितळच्या भांड्यामध्ये ना छान अशा भाज्या केल्यानंतर आपल्याला खूप चांगलं असतं. आता ॲल्युमिनियम झालं की बघा ते घासण्याने घासा, त्याच्यावरती ना असं ॲल्युमिनियम निघतं, तेच आपण समजा भाजी फोडणीला टाकली की बघा उलथाण्याने आपण छान अशी भाजी हलवली का त्याला ना ॲल्युमिनियमच्या भांड्याला ना क्रॅश पडतात, तसं ते आपल्या शरीरात जातं. ॲल्युमिनियमचं भांडं तर कधीच वापरू नये, आपल्या शरीरासाठी अजिबात चांगलं नाही तो धातू. तर लोखंड, पितळ, तांबे आणि तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये पण छान असे स्वयंपाक करू शकता. माझ्याकडे छोटे मोठे चमचेसुद्धा पितळाचे आहेत. अशा ज्या वस्तू आहेत आहेत आणि ज्या नाहीत त्या मी आणणार आहे हळूहळू. तर अशा पद्धतीने खूप सारं मी ना स्वतः मला आवडन तसं जसं जमेल तसं मी अशा गोष्टी गोळा केल्या. छान असे ग्लासेस बघा कोटिंगचे, त्यावरती मोर आहेत. खूप छान मला आवडलं म्हणून मी ते आणले. कधी असे खूप असे पाहुणे वगैरे आले का द्यायला होतात. जे जे पुसलेत भांडे ते मी छोट्या घमेल्यामध्ये भरलेत. तर हे असे भांडे ना पुसल्यानंतर एक महिना दीड महिना भांड्यांना काहीच होत नाही. देवाचं भांडं देवाला आंघोळ घालण्यासाठीचं पण मी खूप छान असं गंगाला आणले. तांब्याचं पण आहे आणि पितळाचं पण आहे. अशी भांडी आहेत. अशी तांब्याची भांडी पण स्वच्छ ठेवले खूप छान राहतात. बघा काही जण काय काळात घासली की पालथी पडली की एकदम काळी कुट्ट पडतात आणि ना ते निघत नाही म्हणून तशीच ठेवतात. ओळखूसुद्धा येत नाही की हे भांडं ना पितळाचं आहे का तांब्याचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने घासून पुसून ठेवा, अजिबात भांड्यांना काय होत नाही. माझं रॅक तर ओपन आहे बघा किचनमध्ये, तरीसुद्धा काही होत नाही. असं असं नाही की ते काचेच्या आतमध्ये रॅक वगैरे असं नाही. ते आता मला छान असं करून घ्यायचं आहे फर्निचरमध्ये खूप सुंदर असं व्यवस्थित, पण सध्या ते ओपनच तरीसुद्धा खराब होत नाही. आणि ते म्हणतात ना हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, असं खरंच आहे. जिथे आपल्याला स्वच्छता जेवढी असेल तेवढी आपल्या घरात लक्ष्मी नांदते. आणि आपण नेहमी आपल्या घराची ना स्वच्छता ठेवावी. सगळ्यात किचन पण, किचनमध्ये आपण स्वयंपाक करत असतो, अन्नपूर्णा आपलं शिजत असतं, तिथे तर खूपच स्वच्छता पाहिजे. आणि सवय असली ना तर काहीच प्रॉब्लेम येत नाही आपल्या स्वच्छतेचा आणि कंटाळा पण येत नाही. नेहमी वारंवार दिवसातून नाही का दररोज एक एक वस्तू एक एक कोपरा स्वच्छ केला की आपलं घर स्वच्छ होतं आणि एकदम मंदिरासारखं दिसतं. आपण ठेवल तसं आपलं घर ते राहत असतं. त्यामुळं आपल्याला आपल्याच सवय पाहिजे, अजिबात कंटाळा येत नाही. असं नाही की सहा सात वर्षांनी भांडी घासायची, स्वच्छता करायची. भांड्यांचं सगळे ऑर्गनाईज केलेत आणि छान असे लावून दिलेत मी.
भांडी ठेवलेत.
तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कसे क्लीन केले, कसे क्लीन करायचे, एकदम दोन मिनिटामध्ये पितळाचं भांडं कसं क्लीन करायचं, तांब्याचं भांडं कसं क्लीन करायचं हे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितले तुम्हाला. खूप युजफुल व्हिडिओ आहे, कारण काही काय करतात पितळाची भांडी घासायला खूप त्रास होतो म्हणून पितळाची भांडी अशीच आडगळीच्या खोलीला टाकतात. पण तुम्हाला हे व्हिडिओ बघून कळेल की एकदम क्लीन आणि एकदम दोन मिनिटामध्ये पितळाचं भांडं कसं क्लीन करायचं, ना घासणीचा वापर ना ना कशाचा, अशा पद्धतीने छान अशी भांडी मी क्लीन केलेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये छान अशी मी ट्रिक दिलेत, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की पितळाची भांडी वापरायची का नाही वापरायची आणि पितळाची भांडी चांगली की नाही चांगली हेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. चला तर माझ्या पितळाच्या भांड्यांचा कलेक्शन कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापर्यंत येत जाईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.